Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या सभेच्या निमित्ताने या मार्गावरील वाहतूक राहील बंद. यशवंत गवारी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पक्ष प्रचारासाठी सोमवारी एकोणतीस एप्रिल रोजी होम मैदान येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. प्रधानमंत्री मोदी यांच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव होम मैदान परिसरातील रस्ते सर्व प्रकारच्या वाहनाकरिता सभा संपेपर्यंत बंद राहतील अथवा वळविण्यात येणार असल्याचं सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारी यांनी एका प्रसिद्धीपत्रकान्वये कळविलं आहे. शिवछत्रपती रंगभवन चौक ते डफरीन चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते मार्केट पोलीस चौकीपर्यंत सकाळी आठ वाजे ते सभा संपेपर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांना वाहतुकीस पूर्णपणे बंद राहणार आहे. प्रधानमंत्री मोदी यांच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव विमानतळ, आसरा चौक, महिला hospital, Mahavir Chowk, R D C corner, सात रस्ता, वोडाफोन गॅलरी, शिवछत्रपती रंगभवन ते होम मैदान या मार्गावरील वाहतूक तसेच या रस्त्याला जोडणारे रस्ते सोमवारी एकोणतीस एप्रिल रोजी दुपारी अडीच वाजल्यापासून काही काळासाठी बंद करण्यात येणार आहे. नागरिकांनी आपली गैरसोय होऊ नये यासाठी या मार्गावर येणे टाळावे अथवा अन्य मार्गाचा वापर करून सहकार्य करावे, असेही आवाहन सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारी यांनी त्या पत्रकान्वये केलं आहे.